बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे या दहशतवाद्यांनी नवविवाहित पुरुषांना त्यांच्या पत्नीच्या डोळ्यासमोर ठार मारले. त्यामुळे अनेक स्त्रियांच्या कपाळावरील सिंदूर पुसलं गेलं. त्यानंतर सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारताने operation sindoor हे नाव देत एक महत्वाची लष्करी कारवाई पार पडली आहे. या ऑपरेशनचा उद्देश pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांचा नाश करणे हा होता. हे ऑपरेशन फक्त लष्करी नव्हते, तर त्यामागे एक गहिरा भावनिक आणि सांस्कृतिक संदर्भ होता. नेमकं हे operation sindoor काय आहे आणि त्याला हे नाव का देण्यात आले तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सिंदूर हे केवळ सौंदर्य चिन्ह नाही, तर वैवाहिक नात्याचे प्रतीक आहे. जेव्हा एखाद्या स्त्रीच्या कपाळावरचे सिंदूर पुसले जाते तेव्हा तिचे संपूर्ण आयुष्य बदलते आणि या वेदनेचा परिपाक म्हणजे operation sindoor. Operation sindoor या नावाद्वारे भारताने दहशतवाद्यांना संदेश दिला आहे की त्यांनी केवळ सैनिकांना नव्हे तर सामान्य नागरिकांच्या जीवनात अमानवीय दुःख निर्माण केलंय. ही कारवाई केवळ सुडासाठी नव्हती, तर या स-, सर्व जे प्रकरण घडलं होतं, जो दहशतवादी हल्ला घडला होता त्याच्या न्यायासाठी होती. या ऑपरेशन अंतर्गत भारतीय वायुदलाने अत्याधुनिक शस्त्रांचा वापर करून पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर अचूक हल्ले केले. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा या संघटनांचे अनेक तळ उद्ध्वस्त करण्यात आलेत. यासोबतच भारताने ही कारवाई अशा प्रकारे केली आहे की कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळाला धोका पोहोचला नाहीये. याशिवाय ज्यामुळे हा हल्ला विशुद्धपणे दहशतवाद्यांविरुद्ध होता हे स्पष्ट झाले. operation sindoor हे भारताचे एक कठोर पण स्पष्ट उत्तर होतं. जेव्हा देशाच्या नागरिकांचा, विशेषतः स्त्रियांच्या सन्मानावर आघात होतो तेव्हा देश शांत बसत नाही. हे ऑपरेशन केवळ युद्ध नव्हते, तर त्या पुसलेल्या सिंदुरासाठी भारताने दिलेले एक उत्तर होते. हे त्या प्रत्येक स्त्रीच्या वेदनेला समर्पित होते ज्यांच्या डोळ्यांसमोर तिच्या नवऱ्याला गमावण्याची वेळ आली होती. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांच्या कृत्यांना ब्रेक लावण्यासाठी भारताने operation sindoor सुरू केलं. दहशतवाद्यांविरुद्धच्या लढाईमध्ये भारताने एक मोठं पाऊल उचललं आहे. operation sindoor ही सैन्य, हवाई दल आणि नौदलाची संयुक्त कारवाई होती.
पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या लेफ्टनंट विनय नरवाल यांच्या पत्नी हिमांशी यांनी अत्यंत हतबल अवस्थेत मृतदेहाजवळ बसून आक्रोश केला होता. याचा फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि देशभरात मोठा संताप सुद्धा व्यक्त करण्यात आला होता. भारताने याच पार्श्वभूमीवर हल्ल्याला operation sindoor असं नाव दिलंय. या नावामागे पहलगामच्या बदल्याचा संदेश आहे असं दिसून येतंय. त्यामुळेच भारताने अत्यंत जाणीवपूर्वकरित्या operation sindoor असं नामकरण केलंय. तिन्ही संरक्षण दलांच्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नाव सुचवल्याची माहिती आपल्याकडे आहे. या कारवाईमध्ये दहशतवादी छावण्यांवर हल्ला करण्यासाठी अचूक शस्त्रांचा वापर करण्यात आलाय. याशिवाय या कारवाईमध्ये भारतीय हवाई दलाने pakistan आणि POK मध्ये असलेल्या नऊ दहशतवादी तळांवर हल्ले केले. भारताने केलेली ही कारवाई मध्यरात्री दीडच्या सुमारास करण्यात आली आहे आणि हा हवाई हल्ला होता तो बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद मध्ये करण्यात आलाय. operation sindoor केवळ एक हल्ला नव्हता, तर भारताच्या धैर्याचे, संयमाचे आणि जबाबदारीचे प्रतीक होते. हे ऑपरेशन भविष्यातील दहशतवादी कारवायांसाठी एक प्रकारचा एक इशाराच ठरलाय. यामुळे देशभरात भारतीय लष्कराचे कौतुक करण्यात आलंय आणि नागरिकांमध्ये आत्मविश्वास सुद्धा निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता जागोजागी या जे operation sindoor जे सक्सेसफुल झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच आता प्रत्येक ठिकाणी फटाके वाजून जल्लोष साजरा केला जातोय. यासोबतच अनेक ठिकाणी आनंदाचं वातावरण सुद्धा दिसून येत आहे. पहलगामचा हल्ला झाल्यानंतर त्यामध्ये दुर्दैवी अंत झालेल्या जे कुटुंबीय होते ज्यांचे, त्यांच्याकडून न्यायाची मागणी केली जात होती की आम्हाला न्याय कधी मिळणार असं विचारणा केली जात होती आणि त्यावर फक्त त्यांची एकच प्रतिक्रिया होती की आता आम्हाला हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये वाद नको, इंडिया वर्सेस pakistan असं काही चित्र नकोय, पण आमच्या कुटुंबियांना न्याय द्या आणि हा जो हल्ला झालाय त्यावर काहीतरी कारवाई करा असंच म्हटलं गेलं होतं. आणि त्यानंतर कालच्या दिवसभरात खरं तर मॉक ड्रिल बाबतच संपूर्ण वातावरण होतं की मॉक ड्रिल करण्यात येणार आहे, त्यामुळे कोणती काळजी घ्यायची आहे, सामान्य जनतेने कसं याबाबत सतर्क राहायचंय, त्याशिवाय महाराष्ट्रातील सोळा ठिकाणी ही मॉक ड्रिल होणार आहे आणि त्यासाठी सजग राहण्याचं आवाहन केलं जात होतं. आणि त्यानंतर मात्र रात्री दीडच्या सुमारास operation sindoor सक्सेसफुल झालाय. पाकिस्तानने केलेल्या युद्धानंतर खरं तर त्यांनी पहलगामचा जो हल्ला केला, दहशतवादी हल्ला केला आणि त्यामुळे अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यानंतर आता त्यावर उत्तर म्हणून भारताने केलेलं operation sindoor याबाबत तुमचं मत काय आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.